अमरावतीच्या Daryapur तालुक्यातील लखापूर फाट्याजवळ आज सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात झाला.
चौघ जण होते काय?
या अपघातात दोघांचा मृत्यू झाला, तीन गंभीर जखमी झाले.
दोन बाईक होत्या दोन्ही
सदर अपघाताची माहिती खासदार बळवंत वानखडे यांना मिळताच त्यांनी दर्यापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात भेट
ते बाय ते गाडी भेटली का पहिले?
पडली, मग ते पडली म्हणून आम्ही पडलो.
देऊन जखमी रुग्णांच्या प्रकृतीची विचारपूस केली.
ते
उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना जखमींची सर्व प्रकारची काळजी घेण्याच्या सूचना सुद्धा यावेळी खासदार बळवंत
कुठं गेले होते तुम्ही?
आनंदेश्वर.
वानखडे यांनी दिल्या.
डोक्याला लागलं काय?
जास्त नाही
थोडं
फ्रॅक्चर नाही.
नाही, जास्त नाही. इथे इथे डाऊट आहे फक्त इथं. इथे फ्रॅक्चर असू शकते समजा, एक्सरे केल्यानंतर लक्षात येईल, पण बाकी डोक्याला नाही कुठं. थोडंसं ए इथं नाही, इथे इथे इथं आहे.
नाही नाही.
इथं इथे थोडंसं आहे फक्त. ते एक्सरे सांगितलं फक्त मी, पण जास्त नाही ते दिसल्यानं.
काय?
हा पार्ट दोघं.
हा पोरगा. तुम्ही चौघ जण होते काय?
नाही, हे समोर होते, आम्ही मागून होतो.
हां.
ते डबल सीट होते, आम्ही डबल सीट होतो बाईकवर.
दोन बाईक होत्या ते दोन्ही ते बाय भिडली काय? ते गाडी भिडली का पहिले?
हां, पहिले ते गाडी त्या पडली मग आमची आमची.
हां, पहिले त्यांची भिडली, मग ते पडली म्हणून आम्ही पडलो. ते जवळ म्हणजे जास्त अंतर नव्हती ना गाडीला, तर ब्रेक लावला.
कुठं गेले होते तुम्ही?
आनंदेश्वरच्या मंदिरात.
लातूरला चालले.